बघा मुलांनो, आपण एक याच्या अगोदर व्हिडिओ घेतला आहे की x आणि वायच्या किमती कशा काढायच्या आहेत, जेणेकरून आपण व्यवस्थित ग्राफ काढू शकतो. त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, म्हणजे अगोदरच प्रश्नांमध्ये दिलेल्या आहेत अशा पद्धतीने केल्या होत्या. पण बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा चार आणि पाच मार्काचे प्रश्न आलेले असतात ग्राफ काढायला, तेव्हा आपल्याला पहिल्यांदाच किमती दिलेल्या नसतात. आपल्याला सगळ्या किमती आपल्या मनाने टाकायच्या असतात आणि त्यानुसारच x आणि वायच्या किमती काढायच्या असतात. तर आता आपण इथे किमती घेतलेल्या नाही आहेत. बघा, जेव्हा आपल्याला किमती दिलेल्या नसतात त्यावेळेस आपण कशा पद्धतीने किमती घेऊ शकतो त्याकडे आपण लक्ष देऊयात. आता x आणि एक एकदा एक्सची, एकदा वायची, एकदा परत एक्सची अशा पद्धतीने किमती घेण्यापेक्षा आपण सरळ सरळ काय करूयात, फक्त एक्सच्या किमती घेऊयात. काय करणार आहोत आपण, फक्त एक्सच्या किमती घेणार आहोत. दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची आपल्याला की झिरो ते तीन इथपर्यंतच आपल्याला संख्या घ्यायच्या आहेत, त्याच्या पुढचे अंक आपल्याला घ्यायचे नाहीत. मग बघा, आता मी इथे किमती बघा कशा टाकते. आपण इथे घेऊयात दोन, इथे घेऊयात मायनस दोन, इथे एक घेतला आणि इथे घेऊयात तीन. बघा मी काय केलं आहे, सगळ्या संख्या ज्या आहेत त्या एक्सच्याच घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आपण किमती कशाच्या घेतल्या आहेत, फक्त एक्सच्या घेतल्या आहेत आणि आपण वायच्या किमती काय केलेलं आहे, आपण फक्त एक्सच्या किमती घेतल्या आहेत हे लक्षात ठेवा. आता आपण काय करणार आहोत, समीकरण जसं आहे तसं पहिल्यांदा लिहून घेऊयात आणि एक एक संख्येची किमतीची दुसरी किंमत काढणार आहोत. ठीक आहे, आता आता इथे आपले आपण कोणत्या संख्या घेतलेल्या आहेत, एक्सच्या घेतल्या आहे, म्हणजे एक्सची लाईन आहे, म्हणजे एक्सच्या जागेवर आपल्याला पहिले काय टाकायचं आहे, दोन टाकायचे आहे. पण बघा एक्स इथे आहे, दोन असाच लिहिला, एक्सच्या जागेवर काय टाकायचं आपल्याला, दोन टाकायचं आहे, वजा वाय असेच राहतील आणि इथे सहा. आता या दोघांमध्ये काय चिन्ह आहे, काहीच दिलेलं नाही आहे, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे. दोनचं पाढा दोनपर्यंत बोलायचं आहे, बे दुने चार वजा वाय बरोबर सहा. आता चल आपल्याला जसंच ठेवायचं आहे, लक्षात ठेवा जेव्हा चलाला वायची मायनसची किंमत दिलेली असते ती जशी तशी खाली घ्यायची असते, ते विसरायचं नाही. म्हणजे इथे प्लस असताना तर आपण खाली किंम वजा घ्यायची सॉरी काही चिन्ह घ्यायची गरज आलेली नसते, परंतु जेव्हा वाय वजा दिलेला असतं ना त्यावेळेस ध्यानात ठेवायचं, जेव्हा आपल्याला वजा दिलेला असतं त्यावेळेस ते चिन्ह फक्त संख्येला नसून ते चलालाही असतं हे लक्षात ठेवा. म्हणजे आता इथे दोन वाय असते तर जेव्हा आपण दोन तिकडे घेऊन गेलो असतो त्यावेळेस ते वजाचं चिन्ह वायला असंच असं राहिलं असतं, म्हणजे वजा वाय असे असे आपल्याला खाली घ्यायचे आहेत. आता सहा आपण लिहून घेतला, हे चार इकडे प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार आहे ते मायनस होतील. वजा वाय बरोबर सहामधून चार वजा केले दोन आले, सहाच्या पुढे इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे म्हणून आपण काय केलं, मायनस केलं. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं. आता समीकरण इथे आपल्याला बॉक्समध्ये वजा वाय काढायचा नाही आहे, आपल्याला काढायचा आहे वाय, म्हणजे इथे आपल्याला मायनस चिन्ह नको आहे. आणि जेव्हा आपण इकडचं चिन्ह बदलतो त्यावेळेस इकडचं चिन्ह आपल्याला बदला बदलावं लागतं, म्हणजे इथे वजाचं होईल प्लस आणि इथे प्लस आहे म्हणून प्लसचं होईल मायनस. काय केलं आपण, मायनस होतं प्लस झालं आणि प्लस होतं मायनस झालं. जेव्हा इकडचं चिन्ह बदलाल ना त्यावेळेस इकडचं चिन्ह बदलून घ्या, हा नियम आहे. आता काय आलं आपलं, वजा दोन आलेलं आहे, आपण ते काय केले बॉक्समध्ये लिहून टाकले. आता समीकरण आपण पुन्हा एकदा लिहून घेऊया, दोन एक्स वजा वाय बरोबर सहा. आता काय टाकायचं आपल्याला, वजा दोन टाकायचे आहे. एक्सची जागा इथे आहे म्हणून आपण एक्सच्या जागेवर टाकले वजा दोन वजा वाय बरोबर सहा. आता इथे बघा दोन आणि दोन इथे दोघांमध्ये काही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय करणार, दोनचं पाढा दोन परत बे दोने चार. पण दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, इथे वजा दोन आहे आणि इथे प्लस दोन आहे. जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं त्यावेळेस उत्तराला मायनसचं चिन्ह लागतं. इथे वजा दोन सॉरी वजा वाय बरोबर सहा, चलाला वजाचं चिन्ह आहे ते जसं जसं खाली येईल इथे सहा, हे चार इकडे मायनस आहे तिकडे गेल्यावर काय होईल ते प्लस होईल, म्हणून वजा वाय बरोबर इथे काय आपलं इथे सहाच्या पुढे प्लस आहे, इथेही प्लस आहे, प्लस प्लस काय होईल प्लसच होईल, चिन्ह सारखे सारखं असले आपण प्लस करतो म्हणून सहा आणि चार झाले दहा आणि उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह सहाला प्लस आहे म्हणून इथे प्लस लागलं. आता नीट लक्षात घ्या, आपल्याला वजा वाय नको आहे, फक्त वाय पाहिजे, म्हणून इथे मायनसचं चिन्ह जे आहे ना हे आपण कट करून टाकू. इथे मायनस आले म्हणून काय झालं प्लस झालं, आणि इथे जे प्लस आलेलं आहे ना त्याचं काय केलं आपण मायनस केलं, सॉरी हो मायनसचं प्लस झालं आणि प्लसचं काय झालं इथे मायनस झालं. पुन्हा एकदा काय करू आपण समीकरण लिहून घेऊयात, दोन एक्स वजा वाय बरोबर सहा. आता एक्सच्या जागेवर टाकायची आहे आपल्याला किंमत, मग दोन असेच राहिले, एक्सच्या जागेवर काय किंमत टाकायची आपल्याला एक टाकायची आहे. प्रथम आपण जे किमती आपल्या काढले त्या लिहून घेऊयात. इथे वजा दोन आले सॉरी वजा दहा आलेले आहेत, ते पण वजा दोन दहा लिहून टाकूयात. तिथे एक्सची किंमत आणि वायची किंमत, इथे एक्सची किंमत आणि वजा दहा ही वायची किंमत ती आपण लिहून घेतली. त्यानंतर बघा आता दोन्ही एकला जर गुणलं तर दोन एक दोन वजा वाय बरोबर सहा, वजा वाय असेच राहतील इकडे सहा, हे दोन इकडे प्लस आहे इकडे गेल्यावर होणार आहे मायनस, वजा वाय बरोबर चार. आता इथे वा वजा वाय नको आहे आपल्याला म्हणून हे चिन्ह काढून टाकूयात. इकडचं चिन्ह काढलं इकडचं चिन्ह काढावं लागेल, इथे प्लस आहे तर ते काय होईल मायनस होईल. लक्षात येत आहे का? व्यवस्थित बघून घ्या, समजून घ्या. दोन एक्स वजा वाय बरोबर सहा, आपण समीकरण पुन्हा एकदा लिहून घेतलं. ही जी किंमत आली आहे आपण एकदा लिहून घेऊया. इथे एक आणि वजा चार, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला एक्सची किंमत तीन टाकायची आहे, म्हणजे एक्सची जागा इथे आहे ती आपण काय करू तीनने लिहूयात. वजा वाय बरोबर सहा, बाकी समीकरण जसं आहे तसं लिहायचं. आता या दोघांमध्ये काहीच स आपल्याला चिन्ह दिलेलं नाही, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे. दोन आणि तीन, बेत्रिक सहा वजा वाय बरोबर सहा, वजा वाय असेच राहतील इथे सहा, हे व इकडे काय आहे प्लस आहे, तिकडे गेल्यावर मायनस होईल, वजा वाय बरोबर. आता सहाच्या पुढे इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, प्लस मायनस मायनस होईल, म्हणजे सहामधून सहा वजा केले झिरो आले. आता लक्षात ठेवा आपल्याला इथे वजा वाय नको आहे, प्लस वाय पाहिजे, म्हणून आपण याचं चिन्ह काढून टाकलं. आता इकडे लक्षात घ्या की इथे प्लस आहे, इथे आपण मायनस करूयात, पण झिरोला कोणतंही चिन्ह लागतं का? नाही लागत. झिरोला संख्या रेषेवर जर आपण पाहिलं किंवा झिरोला मायनस द्या प्लस द्या काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे फक्त इकडचं चिन्ह बदलायचं आहे आपल्याला आणि इथे झिरो लिहिला तरीही चालेल. ठीक आहे, वाय बरोबर काय आपला उत्तर आलेला आहे, झिरो आलेला आहे, म्हणजे आपण इथे काय लिहिलं आहे तीन आणि झिरो. ठीक आहे, जी संख्या ज्या आपण आज काढलेल्या आहे त्याचा आपण ग्राफ पुढच्या लेक्चरमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पाच मार्काचा प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, व्यवस्थित बघून घ्या, पुन्हा एकदा पॉज करून समजून घ्या.